दहा किलोमीटरवर हे गाव आहे आणि या गावात पुन्हा एक खासियत आहे, जे लोक रेग्युलर टॅक्स पेयर आहे, जे लोक एक एप्रिलच्या आत पुढल्या वर्षाचा टॅक्स भरतात त्यांच्या अशा लोकांचे चिठ्ठ्या टाकतात. त्या चिठ्ठ्यामधून एक चिठ्ठी काढली जाते पंधरा ऑगस्टसाठी, कारण इथं सरपंच झेंडावंदन करत नाही, तर ते झेंडावंदन ज्या लोकांनी टॅक्स भरला त्याच्या ज्याच्या नावाची चिठ्ठी निघन त्याच्या घरची पत्नी, त्याची पत्नी, ज्या माणसाची निघन त्याची पत्नी, पंधरा ऑगस्टच्या झेंडावंदनाचा गावातल्या ग्रामपंचायतीचा मान सन्मान हा तिला दिला जातो. म्हणजे हे सरपंचाचं मोठंपण आहे की तो आपलं झेंडावंदन तो गावातल्या एका महिले अंतर्गत करून घेते आणि हे एक खरंच समाजासाठी चांगला मेसेज आहे. म्हणजे असे अभिनव उपक्रम याच गावात राबवण्यात येते, असे उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात यावे अशी मी विनंती करतो. म्हणजे या गावात आल्यानंतर मला ते कळलं. पुन्हा एक गोष्ट कळली, त्या गावात शेती वाहण्यासाठी काही लोकांचे ट्रॅक्टर आहेत, पण ग्रामपंचायतीचा सुद्धा एक प-, पंचावन्न हॉर्सपॉवरचा महिंद्राचा ट्रॅक्टर आहे, तो पाहून आलो आम्ही खालून. तर तो ट्रॅक्टर जो आहे तो ट्रॅक्टर शेतकऱ्यांसाठी तीस पर्सेंट उपलब्ध आहे. मग मी यांना क्रॉस क्वेश्चनिंग केली, का म्हटलं हा ट्रॅक्टर म्हणजे काही लोक ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे, ज्यांचा धंदा ट्रॅक्टरवर आहे, ते नाराज नाही होत का? तर ते उधारीवर चालतात म्हणते, आमचं नगदी काम आहे, इकडं नगदी पैसे भर, चिठ्ठी फाडून ये आणि उद्या मग तो ट्रॅक्टर तुझ्या वावरात येईन. तर ज्याला ट्रॅक्टर पाहिजे तीस टक्के सूट पाहिजे तो इथं ग्रामपंचायतला येतो, त्याची बाकायदा रेशीप फाडतो ग्रामपंचायतीची, त्याचे म्हणजे हजार रुपये कल्टिवेटरचे रेट आहे, तर तो हजार रुपये एक एकर कल्टिवेटर करायचा आहे, तो पावती फाडेल, पण त्याला सातशेच रुपये पडेल. ठीक आहे, तर हे जे आहे तर मग तो नाराज काऊन नाही होत? तर नगदी पैशात ठीक आहे, नगदी पैसे दिले त्याचे तीनशे वाचून राहिले. बाकीच्या लोकांकडे उधारीवर चालतात. आता ठीक आहे, कापू कापूस लागवड करायची आहे, पराठी लागवड करायची आहे, तो उधारीत नांगरून घेते आणि पैसे कापूस निघाल्यावर देते. तर हे आणि त्याच्यामुळे ते लोक जास्त पैसे घेतात ट्रॅक्टरवाले. तर ग्रामपंचायतचा ट्रॅक्टर तीस टक्के सूटवर किंवा सबसिडीवर म्हणता येईल, तो ठीक आहे, तो आपली शेती कसून देते. हा एक सुद्धा एक अभिनव उपक्रम या ग्रामपंचायतनं राबवला आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. ठीक आहे, तुम्हाला कसं वाटलं आदर्श गाव नक्की सांगा खालतं कमेंट्समध्ये. ठीक आहे, अजून काही नवीन आहे या गावात ते पाहतो आणि व्हिडिओ टाकतो. ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही आदर्श गाव पाटोड्यामध्ये आहे, भास्करराव तरे पाटलांचे गाव आदर्श. या गावामध्ये हे पीठ गिरणी आहे. या पीठ गिरणीवर जे लोक टॅक्स भरतात त्यांना मोफत कितीकही अन्नधान्य दळून मिळते. ठीक आहे, मग तो तुरीचा बैलासाठी बेगडा लागो का तिकडे लेखाले कोणाला दळण दळून लागो, ते सर्व इथून फ्री ऑफ कॉस्ट दिले जाते. तरी आमची एकच अट आहे का तुम्ही गावातल्या ग्रामपंचायतचा टॅक्स पेड केला पाहिजे. सोबत बाजूले सोलर हीटर आहे.
गावात चार प्रकारचे नळाचं पाणी येतात म्हणतात, म्हणजे भास्करराव पेरे पाटलांनी जे सांगितलं भाषणामध्ये ते खरंच येतात का म्हणून मी इथं पाहायला आलो. तर खरंच चार प्रकारचे नळातून चार वेगवेगळ्या प्रकारचं पाणी येते. कोणतं कोणतं पाणी येते?
साधं पाणी एम I D सीचं आहे.
हा, साधं पाणी म्हणजे विहिरीचं
बोरचं बोर वापरा
बोर.
वापरायला.
वापरण्यासाठी साधं पाणी, स्वयंपाकासाठी एम I D सीचं पाणी, पिण्यासाठी आर आर ओचं पाणी आणि आंघोळीसाठी गरम पाणी.
हा हा, ते आरोचं पाणी आहे, पाणी. हा, चार प्रकारचे पाणी येते. ठीक आहे. एक आंघोळीला आरोचं आपल्या याचं पाणी, ग्रामपंचायतचं नळाला जे रेग्युलर पाणी येतात. स्वयंपाक करासाठी एम I D सीचं पाणी येते आणि पिण्यासाठी आरोचं पाणी आता जे आपण एका व्हिडिओत पाहिलं मागच्या, आणि त्याच्यानंतर एक
नितेश.
आंघोळीसाठी
पाणी आंघोळीसाठी गरम पाणी. अशा सगळ्या सुविधा या ग्रामपंचायत अंतर्गत फक्त टॅक्स पेड जे लोक गेले आहेत त्यांना देण्यात येते. म्हणजे या म्हणजे चार हजार रुपयाच्या टॅक्समध्ये पंधरा वीस हजार रुपयाच्या जवळपास सुविधा आहे जी ग्रामपंचायत देते. वर्षभराचा त्याचा जर खर्च काढला तर पंधरा वीस हजारावर जातो, दळण पिण्याच्या पाण्यापासून सगळं. तर एक आर ओची साधी कॅन घ्यायला गेलो तर ती कॅन कमीत कमी थंडी कॅन घ्यायला गेलो पंचवीस रुपयाची होते, फार कमीत कमी म्हणून राहिलो. आणि आर ओचा तिथं वीस रुपयाची बिना थंडीची कॅन भेटते, म्हणजे वीस रुपये दररोजचा खर्च वीस लिटरचा. ठीक आहे, तीस दिवसाचा सहाशे आणि बार सकम अठ्याहत्तर, सात हजार आठशे रुपये तर नुसते त्याच्या पाण्यानेच खर्च होतो. हे सगळं या ग्रामपंचायत अंतर्गत देण्यात येते. आम्ही ग्रामपंचायतच्या शिवारात आहे, ग्रामपंचायतच्या त्या गावात आहे. हे गाव कसं वाटलं तुम्ही नक्की कळवा. हे इथं वॉटर हीटर आहे, हे काय आहे? हे पाण्याची टँक आहे.
पाणी
ठीक आहे, अशा अनेक सुविधा या ग्रामपंचायतमधून देण्यात येते. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून काही आहे?
Underground drainage.
अच्छा, अंडरग्राऊंड ड्रेनेज पाईपलाईन आहे म्हणते. हो, मला नाल्या नाही दिसल्या. ठीक आहे, नाल्या नाही आहे या गावात, अंडरग्राऊंड ड्रेनेजची सुविधा आहे. हे एक सुद्धा म्हणजे जर नाल्या नाल्या उघड्या असल्या तर नाल्याचं सांडपाणी जाते आणि त्याच्यात खूप सारे मच्छरं तयार होतात आणि ते मच्छरामुळे मलेरिया आणि डेंग्यूचं प्रचंड प्रमाण असते. अंडरग्राऊंड पाईपलाईनची हेच खासियत आहे का अंडरग्राऊंड ड्रेनेज पाईपलाईन या गावात उभी केली आहे. हे सुद्धा वाखाणण्याजोगं काम आहे. म्हणून या गावाला जास्तीत जास्त पुरस्कार, ठीक आहे, ग्राम पंचायत एक कशी असावी, ठीक आहे, म्हणून आदर्श ग्रामपंचायत आणि गावाचे पुरस्कार या गावाला मिळाले आहे. या गावाचे पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि काही पदाधिकारी, ठीक आहे, या सर्वांसोबत आम्ही चर्चा केली आणि तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन आलो. ठीक आहे, अजून काही असेल तर मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येतो. तुम्हाला सारे लोक असा बोर्ड लावते की इथं थुंकू नये. ठीक आहे, म्हणजे माझ्या कॉलेजमध्ये जेव्हा श-, श-, माझ्या क्लासवर जेव्हा कार्यक्रम घेतला तेव्हा तिथं त्यांनी एक म्हणजे एक सांगितलं होतं का सारे लोक बोर्ड लावते की इथं थुंकू नका. तर थुंकणाऱ्यासाठी कुठंतरी मग थुंकू नका हे बरोबर आहे, पण त्यांना कुठं थुंकावं? तर म्हणून त्यांनी सांगितलं का आमच्या गावाच्या एका कॉर्नर कॉर्नरले असे बेसिन बसवले आहे आणि आम्ही त्यांना गांधीजीच्या भाषेत एक चपराक मारली आहे का तुम्ही इथं थुका. तर हे इथं कोणाला जर थुकायचं असेल तर रस्त्यावर थुंकता येत नाही. इथे हे बेसिनची सुविधा उपलब्ध केली आहे आणि चोवीस तास या, ठीक आहे, बेसिनला, या पाण्याला, ठीक आहे, या नळाला पाणी असते. ठीक आहे. आणि अच्छा, आणि वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय कुठचं आहे, संभाजीनगर.
बस गावात.
ठीक आहे. तर इथली रोज एक बस इथं मोफत सुविधा आहे दवाखान्यात जाण्यासाठी ग्राहक आहे गावातल्या नागरिकांना. आणि त्याच्यानंतर इथं सरपंच कसा असावा त्याची एक, ठीक आहे, म्हणजे एक कवितासुद्धा कोणी लिहिली आहे, कुठची आहे ही कविता, ठीक आहे, ही कवितासुद्धा लिहिली आहे, ठीक आहे, शाळेतल्या मुलांनी लिहिली आहे.
शाळेतल्या मुलांनी.
अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मी सांगू शकत नाही काही किंवा सांगणाऱ्याकडून काही सुटल्या असेल, पण आदर्श गावाच्या संकल्पना ह्या खरंच अभिनव आहे. मलाही पाहून एक म्हणजे आनंद झाला. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.